नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण खूपदा खूप विद्यार्थ्यांना असं होतं किंवा माझ्याजवळ विद्यार्थी येतात आणि ते म्हणतात की सर, माझा अभ्यास झालेला होता किंवा मी खूप अभ्यास केला, बट एक्झामच्या टाईमला क्वेश्चन काहीतरी वेगळेच विचारले गेलेत किंवा मार्क्स तसे आले नाहीत. मग याचं मेन रिझन काय आहे? अभ्यास करणारे महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी हा सारखाच अभ्यास करतो, रिसोर्सेस सेम वापरतो, सेम लक्ष्मीकांतचं बुक असते, सेम हिस्ट्रीसाठी बुक वापरले जाते किंवा जिओग्राफीसाठी वापरले जाते, पण तरीही काही विद्यार्थ्यांना मार्क्स चांगले मिळतात आणि काही विद्यार्थ्यांना कमी मिळतात. मग याचं नेमकं उत्तर काय? तर नेमकं उत्तर जर विचार केला तर याचे 1 ते 2 सोर्सेस आहेत. तर पहिला सोर्स जो आज आपण पाहणार आहे तो म्हणजे Syllabus. म्हणजे काय की Syllabus डिकोड करणं खूप गरजेचं आहे. जर एकदा Syllabus डिकोड झाला तर तुम्हाला नेमकं कसं जायचं आहे ते समजेल. म्हणजे काय की Syllabus डिकोडिंग हा तुमचा रोडमॅप आहे, हे तुमचं डिरेक्शन आहे. फक्त पुस्तक वाचून जमत नाही. ओके, पुस्तक वाचणं वेगळं आणि Syllabus डिकोड करून पुस्तक वाचणं यात जमीन आसमानचा फरक आहे. तर तेच महत्त्वाचं आहे. आणि Syllabus डिकोड करणं म्हणजे काय की मायक्रो Syllabus जो असतो त्याची सब हेडिंग जे आहे हे दोन्ही एकमेकांना रिलिव्हंट करून ते मायक्रो टॉपिक जे आहेत ते लिस्टिंग करणं गरजेचं आहे. ते लिस्ट केल्यानंतर जर आपल्याला विचार केला तर त्याच्यातले कीवर्ड्स काय ते शोधणं गरजेचे आहे. PYQ जर विचार केला तुम्ही तर तो PYQ शोधणं गरजेचं आहे आणि त्या PYQच्या आधारावर तुम्हाला हे समजू शकते की कुठला टॉपिक हा स्टॅटिक आहे आणि कुठला टॉपिक हा डायनामिक आहे. म्हणजे कुठल्या टॉपिकवर क्वेश्चन हे स्टॅटिकवर खूप वेळा विचारले जातात आणि कुठले असे टॉपिक्स आहेत की जिथं थोडेसे डायनामिक क्वेश्चन विचारले जातात. ओके, करंटचा रिलिव्हन्स कुठल्या टॉपिकमध्ये जास्त विचारला जातो. आणि आता MPSCचा Syllabus जो आहे तो पण चेंज झालेला आहे. म्हणजे आता काय की तुम्हाला आन्सर लिहायचा आहे, मेन्स आन्सर रायटिंग डिस्क्रिप्टिव्ह आहे. मग इथं काय की जर तुम्हाला Syllabus जर तुम्ही व्यवस्थित डिकोड केला, त्याचे keyword जे आहेत ते व्यवस्थित समजून घेतलेत, ते तुम्ही 2 ते 3दा वाचलेत, मी तर म्हणेल दर 15 दिवसानंतर तुम्ही Syllabus जो आहे तो 1 ते 2दा वाचायला पाहिजे. आणि त्याचे keyword जो आहेत आणि त्याचे सब हेडिंग जे आहेत किंवा सब कीवर्ड्स आपण जे म्हणतो ते व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. जर ते झालं तर तुमचे आन्सर जे आहेत ते खूप व्यवस्थित लिहू शकता तुम्ही. कारण आन्सर लिहित असताना तुम्ही जर बघितलं असेल, सर्वात पहिल्यांदा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केला होता यूट्यूबवर, तेव्हा तिथं स्पेसिफिकली मेन्शन केलं होतं की किंवा MPSCने पण मेन्शन केलं की आन्सर जे आहे ते तुम्हाला 150 वर्ड्समध्ये 30 म्हणजे 30 वर्ड्स, 150 वर्ड्स आणि 250 वर्ड्समध्ये लिहायचे आणि एक एसेचा पेपर. मग इथं काय की जर तुम्हाला 150 वर्ड्समध्ये आन्सर लिहायचा आहे तर जर तुम्ही तिथं कीवर्ड्स मेन्शन करता तर कमीत कमी शब्दात तुम्ही जास्तीत जास्त आन्सर लिहू शकता आणि त्याच्यासाठी Syllabus खूप महत्त्वाचा आहे. Syllabus आणि PYQ ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही PYQचं अनालिसिस केलं तर 80 to 85% question जे आहेत हे Syllabusच्या आधारावरच असतात. मग जर तुम्हाला Syllabus जर व्यवस्थित माहीत असेल, तो जर तुम्ही व्यवस्थितपणे वाचून डिकोड केलेला असेल आणि त्यानंतर त्याचा मायक्रो नोट्स काढलेले असेल, टॉपिक बाय टॉपिक त्याचे तुम्ही जर नोट्स काढत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा अँसर रायटिंगमध्ये पण फायदा होऊ शकतो. ओके, तर त्यासाठीच आपण इथं काय केलेलं आहे की Syllabus जो आहे तो डिकोड केलेला आहे. आपण याच्या अगोदर GS paper 2चा बघितला होता. आज थोडासा प्राचीन भारताचा इतिहास म्हणजे GS paper 1 जो आहे तो पाहणार आहोत. ओके, एक मिनिट. तर GS paper 1 आपण इथं पाहणार आहोत, GS paper 1. Okay, आता इथं जर विचार केला तर पहिला याच्यात जर GS paper 1 मध्ये जर बघितलं तर एक अँशियंट History आहे, ओके, मॉडर्न History आहे आणि पोस्ट इंडिपेंडन्स इंडिया, स्वातंत्र्यानंतरचा भारत. त्यानंतर जिओग्राफी आहे, भूगोल आहे. भूगोलामध्ये पण जर विचार केला तर इंडियन आहे, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल. त्यानंतर इकॉनॉमी, आर्थिक भूगोल पण आपण इथं बघू शकतो. सोबतच आता नवीन याच्यात थोडेसे हे आले आहेत की अँशियंट हिस्ट्रीमध्ये जर विचार केला तर कल्चरचा पण टॉपिक येतो आणि टेम्पल आर्किटेक्चर पण आहेत. आता इथं महत्वाचं काय की हा एक ब्रॉड लेवलवर मी सांगतोय तुम्हाला की GS paper 1 मध्ये हे हे आहे. इथं तुमचं काम काय की हा जो टॉपिक आहे, जसं आता मी सांगितलं इथं की prehistoric cultures in India, okay, मग हे जे इथं लिहिलं आहे स्टोन एज जे आपण विचार केला किंवा मध्यपाषाण काल, मेझोलिथिक पिरियड कुठला आहे, निओलिथिक पिरियड कुठला आहे, चाल्कोलिथिक पिरियड काय आणि त्यातलं काय सिग्निफिकन्स आहे, हे जर तुम्ही एक 30 ते 40 किंवा 50 वर्ड्स, 100 वर्ड्समध्ये जर पॉईंट काढून लिहून ठेवलेत ना तर नक्की तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो अँसर रायटिंगसाठी आणि तोच फायदा तुम्हाला प्रिलिम्समध्ये होऊ शकतो. जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन जर बघितलेत, म्हणजे आता MPSCचे तर नाही आहेत, आपल्याकडे UPSCचे आहेत, ते जर बघितलेत आणि जर Syllabus जर तुमच्याकडे असेल, तो जर डिकोड केला असेल तर तुम्हाला नक्की माहिती पडेल की हे टॉपिक सर की इथं फ्रिक्वेंटली क्वेश्चन विचारले जातात. 80 ते 85% क्वेश्चन हे इथूनच विचारले जातात किंवा 40 ते 50% क्वेश्चन आहेत हे डिरेक्टली इथून आहेत. हा स्टॅटिक पोर्शन आहे आणि हा डायनामिक पोर्शन आहे. म्हणजे करंट अफेअर पण तुम्हाला एक लेझर फोकस देऊ शकतो तुम्हाला. म्हणजे करंट अफेअर म्हणजे Syllabus जर तुम्हाला समजला, तुम्ही डिकोड जर केला तर एक लेझर फोकस मिळतो तुम्हाला की काय वाचायचं, कुठून वाचायचं, किती वाचायचं. इरिलेव्हंट कोणीतरी म्हणतं की हे बुक वाचलं मी, यातून 2 क्वेश्चन आले होते, यातून क्वेश्चन आले, आपण सगळंच वाचत बसतो.
हे बघा, Toppers जे करतात ना, तर Toppers काय करतात की Syllabus जो आहे हा त्यांचा मित्रच असतो. प्रत्येक वेळी त्यांचा Syllabus पाठ असतो किंवा ते प्रत्येक वेळी वाचत राहतात. त्यानंतर PYQ नेहमी पाहत राहतात. ह्या दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि हे झाल्यानंतर मग रिसोर्सेस ठरवतात. आता मी यानंतर एक व्हिडिओ जो आहे तो रिसोर्सेसवर पण बनवेल की काय काय रिसोर्सेस आहे की जे तुम्हाला महत्त्वाचे आहेत, जिथून क्वेश्चन येतातच. तर तो रिसोर्सेस, Syllabus आणि PYQ एक फोकस तुम्हाला मिळेल की हे हे मला करायचं आहे. मग Syllabus कुठला टॉपिक आहे, हा मेन टॉपिक आहे आणि हा सब टॉपिक आहे. जसं इथं इम्पेरियल्स ऑफ गुप्तास, ओके, गुप्त साम्राज्य विचार केला तर पास्टोरल अँड फार्मिंग कम्युनिटीज आहे, इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन्स आहे आणि वेदिक सोसायटी आहे, ज्यावर क्वेश्चन्स UPSCने खूपदा विचारले आहेत. आता बौद्ध धर्माचा प्रसार त्याचा किंवा हे जैन धर्म जे आहे हे बघा इथं आहे. ओके, बौद्ध धर्म, जैन धर्म. आता हे जे क्वेश्चन्स आहेत ना, इथं क्वेश्चन विचारणारच आहेत ते. संगम साहित्य, संगम पिरियड जो आहे, भारतीय दक्षिण भारतीय राजवंश, इथं क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. म्हणजे मी UPSCच्या रिलेटेड सांगतोय, रिलेटेड म्हणजे ऑन that basis मी सांगतो की इथे क्वेश्चन विचारू शकतात किंवा विचारले आहेत. ओके, मग हा जो मायक्रो Syllabus जो आहे, या प्रत्येक मायक्रो Syllabusच्या नोट्स जर तुम्ही काढल्यात ना, तुम्हाला नक्की फायदा होईल. ओके, तसंच आता अकबर साम्राज्याची घडण व विस्तार क्वेश्चन विचारलेला आहे आणि हे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. ओके, मुघलांची परराष्ट्र नीती काय होती, औरंगजेब, आता हा कंट्रोवर्शियल इश्यू आहेच, आता तेच चालू आहे सध्या औरंगजेब. पण मग याच्याबद्दल क्वेश्चन येईल किंवा नाही येईल, पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मे बी ते इंटरव्ह्यूमध्ये पण विचारू शकतील, तर त्यामुळे थोडंसं करणं आपल्याला गरजेचं असते. आणि एक एक गोष्ट जी आहे, जर तुम्हाला माईक आता इथं जसं दिलेलं आहे मी, ओके, की तैमूर वंश काय होते, उझबेक इराण संघर्ष व बाबर. इथं आता आपल्या ह्याच्यात Syllabusमध्ये आणखी एक दिलं की महाराष्ट्राच्या भारांच्या जर मग हे मराठे व त्यांची विस्तार धोरण, मराठे व निजाम उल मुल्क काय होतो, गुजरात व मालवा येथे मराठ्यांचे विस्तार कसे झाले, पहिला टप्पा काय होता, दुसरा टप्पा काय होता, पानिपतची तिसरी लढाई, त्याचे काय रिझन्स होते, हे सगळं आपल्याला एक शॉर्ट नोट्समध्ये किंवा हे समजणं गरजेचं आहे आणि हे वाचणं गरजेचं आहे, एक एक टॉपिक. ओके, तसंच जर विचार केला आता की आधुनिक भारताचा इतिहास आहे, ओके, उत्तर मुघल सम्राट आणि त्यांचा रास. आता हे जर टॉपिक जर तुम्ही वाचलेत ना, तर तुम्हाला काय माहिती पडेल माहिती आहे का की क्वेश्चन विचारले त्याच्यावर. जसं की GS paper 2चा जर विचार केला तर त्यांनी धर्मनिरपेक्षता जी आहे, सेक्युलरिझमवर क्वेश्चन खूपदा विचारलेला आहे. तर हा टॉपिक जो आहे हा Syllabusमध्ये आहे ना, तो सब टॉपिक म्हणून पण दिलेला आहे. मग हे जर तुम्हाला माहिती आहे तर, आणि क्वेश्चन जो आहे ते त्यांनी 2 ते 3दा विचारलेला आहे आणि फक्त फिरून विचारलेला आहे, ट्विस्ट केलेला आहे. जर तुम्हाला Syllabusमध्ये माहिती आहे की सेक्युलरिझम हा टॉपिक दिलेला आहे तर तुम्ही तो व्यवस्थित समजून घेणं, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग असणं आणि त्याची आन्सर रायटिंग करणं गरजेचं असते.
ओके, पोस्ट इंडिपेंडन्स इंडियामध्ये जर विचार केला आपण, इथं बघूयात आता काँग्रेसची संघटना वगैरे हे तर आहेच. ओके, आदिवासी समस्या व धोरण काय होते, काँग्रेस मंत्रालयाची स्थापना आणि बाकीचे. ओके, स्वातंत्र्यानंतर आर्थिक विकास एक आढावा, भारतामधील नियोजन काय होते. आता इथं पण हे क्वेश्चन विचारलेले आहे की ज्याच्यात तुम्हाला मे बी क्वेश्चन विचारू शकतात पुन्हा. ओके, पोस्ट इंडिपेंडन्सचा जर विचार केला आणि त्यांनी जे क्वेश्चन विचारलेला आहे की नॅशनल युनिटी कशा प्रकारे केल्या गेली होती, मग इथं मेन्शन आहेत ना, हे लिहिणं गरजेचंच आहे तुम्हाला किंवा हे समजणं गरजेचं आहे. हा micro listing of the topic आहे की जो तुम्हाला खूप गरजेचा पडू शकतो इथं. ओके, आणि यातले भरपूर असे टॉपिक्स आहेत की जे तुम्हाला माहित आहे. ठीक आहे, याच्यातला जागतिक इतिहास जर विचार केला, दुसरे महायुद्ध जर विचार केला, कोल्ड वॉर जर आहे, तर हा थोडासा टॉपिक तुम्हाला नवीन असू शकतो. ओके, हा बघा, हा टॉपिक थोडासा नवीन आहे. ओके, याच्यावर पण मी हे एक जसं मी सांगितलं रिसोर्सेसवर, त्या अगोदर आणखी एक आपण स्ट्रॅटेजीवर व्हिडिओ बनवणार आहे की ओल्ड स्टुडंटसाठी स्टुडंटनी काय करायला हवं आणि न्यू स्टुडंटनी काय करायला हवं, कशा प्रकारे अभ्यास करायला हवा ते पण आपण बघूयात. Okay, cold war period, French क्रांती, युरोप मधील राष्ट्रवाद, इंडियन कल्चर जर विचार केला तर त्याच्यावर पण जैन शिल्पकला, बौद्ध शिल्पकला, ओके, भारतीय भांडी परंपरा कुठली कुठली होती. ओके, तर हा मायक्रो Syllabus जर तो व्यवस्थित डिकोड केला, तुम्ही जर हा व्यवस्थित जर केला ना तर डेफिनेटली तुम्हाला समजेल की काय वाचायचं आहे, कुठून वाचायचं आहे, किती वाचायचं आहे, किती डेप्थमध्ये जायचं आहे, कुठल्या टॉपिकवर स्टॅटिकवर क्वेश्चन येऊ शकतात आणि कुठल्या टॉपिक आहे जिथे डायनॅमिक क्वेश्चन येऊ शकतात. प्रोव्हाइडेड त्याच्यासाठी आपल्याकडे PYQ नाही आहेत, पण आपण थोडासा UPSCचा जो हे आहे थोडीशी मदत आपण घेऊ शकतो तिथं. ओके, तसंच भक्ती व सुफी मुवमेंट विचारलेलं क्वेश्चन. मग आता इथं काय भक्ती चळवळ म्हणजे काय, वैष्णव आचार्य काय, तात्विक पाय काय होता, फिलॉसॉफिकल त्याचे हे विचारू शकतात. महाराष्ट्र धर्म आहे ना इथं, रामकृष्ण मिशन आहे आणि बाकीच्या इथं भक्ती चळवळ, संत परंपरा आपल्याकडे आहेत ना, त्या महत्वाच्या आहेत. आता भूगोल जर विचार केला इथं बघा, आता पृथ्वीचा उगम हे आता तुम्ही वाचलेलं आहे, NCERT मध्ये दिलं आहे. जर तुम्ही विचार केला तर ह्या सगळ्या NCERTच्या बिग बँग थेरी काय होतं प्रत्येकाला माहिती आहे, लॅपलेस थेरी होती. ओके, मग ह्या बेसिक गोष्टी ज्या आहेत ना ह्या तुम्हाला व्यवस्थित करणं गरजेचं आहे, त्यासाठीच मी हा मायक्रो Syllabus तुम्हाला एक दिलेला आहे. ओके, सुनामीचे रिझन्स काय, रॉक, अर्थक्वेक काय, okay, continental and ocean theory काय, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी काय, अल्फ्रेड वॅगनरने दिली होती. त्यानंतर प्लेट टेक्टोनिक थेरी होती. ओके, ह्या सगळ्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत, इंट्रुसिव्ह लँडफॉर्म्स कुठले कुठले होतात. ओके, हे बघा, तर रनिंग वॉटर वगैरे, अपक्षरण म्हणजे काय आहे. ओके, तर हा जो Syllabus आहे मास मुवमेंट वगैरे, तसंच क्लायमेटोलॉजी. आता क्लायमेटोलॉजी जर विचार केला ना तर इथं क्वेश्चन विचारतो ना, सायक्लोन्सवर क्वेश्चन आलेले आहेत. MPSCने प्रिव्हियस जो Syllabus होता आपला किंवा आधीचा जो पॅटर्न होता त्यावर पण त्यांनी क्वेश्चन विचारले आहेत. इव्हन UPSCने खूपदा क्वेश्चन विचारले आहेत. आणि हा टॉपिक कसा आहे क्लायमेट, यात प्रिलिम्समध्ये पण क्वेश्चन विचारले जातातच, तर तो व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला हे जे टॉपिक्स आता मी असे का दिलेत तुम्हाला, तर रिव्हिजन करणं गरजेचे आहे. आणि रिव्हिजन केल्यानंतर तुम्हाला माहिती असल्या पाहिजे की हंगामी वारे कुठले आहेत, स्थानिक वारे कुठले असतात, ओके, स्थल व सागरी वारे कुठले आहेत, त्याचे रिझन्स काय, एअर्स अँड फ्रंट्समधला काय हे होतो. ओके, हीट बजेट म्हणजे काय, ॲटमॉस्फिअर सर्क्युलेशन वेदर सिस्टीम काय असते, okay, world distribution of the rainfall question विचारलेला आहे याच्यावर. ओके, ट्रॉपिकल सायक्लोन्स आणि जेट स्ट्रीम. आता ट्रॉपिकल सायक्लोन्स काय असतो, मग ट्रॉपिकल सायक्लोन्स म्हणजे काय, त्याचे फीचर्स काय, म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्स काय, कुठल्या कंडिशन्स असतात ज्यामुळे ट्रॉपिकल सायक्लोन येऊ शकतो. ओके, याच्यावर MPSCने पण क्वेश्चन विचारलेला आहे. 21 जूनबद्दल क्वेश्चन, पण तो रिलेटेड आहे इथं. 21 जूनचा जर विचार केला आपण तो इथं रिलेट होऊ शकतो. ओके, तर हे बेसिक बेसिक टॉपिक्स आहेत की जे तुम्हाला समजणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच मी हा Syllabus आहे तो जितका प्रमाणात होऊ शकेल व्यवस्थित एक एक टॉपिक सब टॉपिक त्यात ॲड करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे तुम्हाला समजेल अल निनो आणि ला निनो, वर्ल्ड क्लायमेट काय काय, महासागरी प्रवाह, बायोजिओग्राफी, माती, सॉइलवर क्वेश्चन विचारले जातात ना, कुठल्या प्रकारचे मृदा आहेत. ओके, तर मग मृदा कुठल्या कुठल्या आहेत, तर ते जर विचार केला आपण इथं तर ते पण महत्वाचं ना. व्हेजिटेशन रिसोर्सेस आहे. आता मृदा विचारले तर काळे मृदा आहे, महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी सापडते, तांबी मृदा आहे, ॲल्युव्हियल सॉइल आहे, ज्यावर क्वेश्चन विचारले जातात. तर हे करणं गरजेचं आहे. ओके, आणि त्यासाठी तुम्हाला हा जो Syllabus आहे हा Syllabus खूप व्यवस्थित करणं गरजेचं आहे. एकदा तुम्ही हा Syllabus जो आहे आमच्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकतो आणि इथे लिंक पण तुम्हाला प्रोव्हाइड करतो, तिथून हा डाउनलोड करा आणि तो व्यवस्थित वाचा. त्यानंतर रिसोर्सेस डिफाईन करा की अँशियंटसाठी मी हे बुक वाचणार आहे, कल्चरसाठी मी हे बुक वाचणार आहे, किंवा अँशियंट कल्चरसाठी एकच बुक आहे, मेडिवलसाठी एकच बुक आहे, मॉडर्नसाठी एकच बुक मी वाचणार आहे, ज्यातून माझा 80 to 90% syllabus cover होतो. ओके, त्यानंतर जिओग्राफीसाठी इंडियन जिओग्राफी आहे, वर्ल्ड जिओग्राफी आहे, त्यासाठी 11th 12thच्या NCERTs आहेत, तर त्या तुम्ही व्यवस्थित करू शकता. ओके, पोस्ट इंडिपेंडन्ससाठी एक छोटीशी NCERT आहे, ते केली तरी बऱ्यापैकी तुमचा कव्हर होऊ शकतो. म्हणजे इथं काय आहे की हा Syllabus जो आहे तो त्यासाठीच दिला आहे की तुमचा टॉपिक झाला की लगेच तिथं टिक करायचा की हा टॉपिक झाला, यासाठी मी एवढ्या एवढ्या नोट्स काढलेले आहेत, 50 ते 100 वर्ड्समध्ये मी तो टॉपिक काढला की तुम्ही इलॅबरेट पण करू शकतो आणि शॉर्ट पण करू शकतो असं.
ओके, 100 ते 150 वर्ड्समध्ये तुम्ही काढून ठेवा, म्हणजे कीवर्ड्स लिहिणं गरजेचं आहे आणि ते तुम्हाला एलॅबरेट करता येईल पाहिजे. नोट्स अशी असायला पाहिजे की जे फक्त तुमच्या हातीच आहे. ओके, त्यासाठी हा Syllabus आणि एक एक पॉईंट जर करत गेले तर तुम्हाला खूप त्याचा बेनिफिट नक्कीच होईल. ओके, तर अशा प्रकारे हा आपण सगळा Syllabus जो आहे, जसा भारतीय समाज, इंडियन सोसायटी हा पण टॉपिक आहे, हा पण दिलेला आहे. तर एकदा तुम्ही नक्की वाचा आणि जे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या याच्यावर तुम्ही कमेंट करा, त्याचे नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि काही क्वेश्चन असेल तर दिलेला नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि किंवा टेलिग्राम चॅनलवर आम्हाला मेसेज पण करू शकता, सो that आपण तुमचं जेवढे पण मेन्सचा जो Syllabus आहे किंवा जो पॅटर्न चेंज झालेला आहे त्याच्या प्रत्येक उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. Okay, so thank you so much, bye and take care.